नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKB मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भीमा कोरेगाव या ठिकाणी जी 7 वर्षापूर्वी दंगल झाली, त्या दंगलीचं मूळ कारण आणि पुढं काय झालं, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. त्याच विषयावरती चर्चा आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, नवनवीन व्हिडिओ येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. ही जी दंगल झाली 1/1/2018 साली भीमा कोरेगाव या ठिकाणी दंगल झाली. या दंगलीला 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आजच भीमा कोरेगावचं 1 जानेवारी 2025 म्हणजे या भीमा कोरेगाव स्तंभाला 207 वर्ष पूर्ण झाली आणि या दंगलीला देखील 7 वर्ष पूर्ण झाली. म्हणजे दंगलीनं या कार्यक्रमाला गालबोट लागलं. देशभर या विषयाची चर्चा झाली. चर्चा म्हणजे हे 2018 साली देवेंद्र फडणवीस सरकार होतं, या काळात ही दंगल झाली आणि ही दंगलीमुळं दंगल भारतभर लोकांना कळलं की त्यावेळी जे शूरवीर होते त्यांचं स्मारक म्हणून इंग्रजांनी भीमा कोरेगाव या ठिकाणी एक स्टॅच्यू म्हणजे आठवण म्हणून बांधलेलं आहे आणि त्याला नतमस्तक होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जायचे. हे या दंगलीमुळे लोकांना कळलं. तर दंगलीचं मूळ कारण काय होतं ते देखील आपण बघू. दंगलीचं मूळ कारण म्हणजे भीमा कोरेगाव पासून एक 4 किलोमीटरच्या अंतरावरती वढू बुद्रुक म्हणून गाव आहे. या वढू बुद्रुक गावामध्ये म्हणजे संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र संभाजी महाराज, संभाजी महाराजांची औरंगजेबच्या सैन्यांनी हत्या करून संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करून त्या ठिकाणच्या नदीकाठ टाकून दिले होते. तर या ठिकाणीच राहणारा जे गोविंद गोपाळ महार म्हणजे गोविंद गायकवाड, या गोविंद गायकवाडांना हे कळलं की बाबा औरंगजेबच्या सैन्यांनी संभाजी महाराजाचे तुकडे तुकडे करून नदीला टाकून दिलेले आहेत आणि अशीही दौंडी पेटवली होती, जो कोणी हे तुकडे गोळा करण किंवा त्याचा अंत्यविधी करण त्यांना देखील फासावरती लटकवलं जाईल असं फरमान औरंगजेबने काढलं होतं. तर त्या काळात गोविंद महार म्हणजेच गोविंद गायकवाड यांनी संभाजी महाराजाचे सगळे अवशेष गोळा केले आणि ते अवशेष व्यवस्थित करून त्यांचा अंत्यविधी केला होता. हे गोविंद गायकवाड यांना देखील औरंगजेबच्या सैनिकांनी फासावरती लटकवलं, म्हणजे त्यावेळेस त्यांना देखील मारलं. आणि त्यानंतर मात्र <clears throat> म्हणजे जो महारवाडा आहे वढू बुद्रुक इथला, तर या ठिकाणी मात्र संभाजी महाराज यांची समाधी आणि गोविंद महार, गोविंद गायकवाड यांची देखील समाधी, म्हणजे गोविंद महार म्हणजेच गोविंद गायकवाड यांची समाधी ही शेजारी शेजारी आहे. आणि त्यानंतर मात्र <clears throat> या ठिकाणी 2018 साली मिलिंद एकबोटे आणि <clears throat> Sambhaji Bhide, म्हणजे संभाजी भिडे नसून तो मनोहर कुलकर्णी, या दोघांनी संभाजी महाराजांच्या नावे ट्रस्ट स्थापन केलं. इथं काय त्या ट्रस्टमध्ये काय सदस्य घेतले आणि त्यांची माती भडकवण्याचं काम केलं. त्यांना सांगितलं की बाबा खालच्या जातीचं कोणी संभाजी महाराजाचं औषध आणून कोणी जाळत असतं का? इथं जे आपल्या इथं जे शिवले आहेत त्या शिवलेंनी हे आणून सगळं शिवलेलं आहे, म्हणजे असं काही लोकांनी या लोकांच्या डोक्यात भरवलं आणि त्यावरूनच खरा वाद हा सुरू झाला. <clears throat> त्यानंतर या ठिकाणचे जे सरपंच होते म्हणजे ओपन समाजाचे, त्यांनी आणि या काय टवाळखोरांनी म्हणजे या काय लोकांनी एकत्र येऊन गोविंद महार यांची समाधी रातोरात उद्ध्वस्त केली. त्या ठिकाणी जे शेड मारलं होतं ते देखील काढण्याचा प्रयत्न केला. हे दलित समाजाच्या म्हणजे गोविंद गायकवाड यांची जी समाधी आहे या समाधीचं देखील इथं देखील त्याचं देखील ट्रस्ट आहे. या ट्रस्ट मधल्या लोकांना जेव्हा समजलं, समितीच्या लोकांना, तेव्हा मात्र इथं वादविवाद झाला आणि हा वाद पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचला. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला हा वाद गेला त्यावेळेस मात्र गावातल्या जवळपास 49 लोकांवरती गुन्हे दाखल झाले आणि 9 जणांना अटक देखील झाली होती. याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हे दाखल झाले. मग हा वाद म्हणजे 1 जानेवारीच्या एक 8 दिवस झाला होता. हे प्रकरण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी मात्र म्हणजे संयमाची भूमिका घेतली, मिटवण्याची भूमिका घेतली, परंतु ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाल्यामुळं इथला समाज हा नाराज झाला. म्हणजे जाती जातीत वाद लावण्याचं काही लोकांचं कटकारस्थान असतं, त्याच गोष्टीला हे सगळे बळी पडले. आणि <clears throat> या प्रकरणाचा तपास देखील अतुल भोसले म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक होते आणि हवालदार <clears throat> जाधव म्हणून, पुनाजी जाधव म्हणून होते, यांच्याकडे होता. आणि हाच वाद पुन्हा भीमा कोरेगाव 1 जानेवारीच्या दिवसापर्यंत गेला. म्हणजे 1 जानेवारीला महाराष्ट्रातून लोक त्या विजय स्तंभाला नमन करण्यासाठी येतात. तर 1 जानेवारीला नमन करण्यासाठी लोक येत असताना या जवळच्या ज्या ग्रामपंचायती आहेत, म्हणजे जसं भीमा कोरेगाव, वढू बुद्रुक असेल किंवा त्याच्या अलीकडच्या पलीकडच्या ज्या ग्रामपंचायती आहेत, या ग्रामपंचायती मात्र ओपन समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांच्या ताब्यात, म्हणजे सगळे नातेवाईक एकमेकाचे, मराठा समाजाचे जरी असले तरी सगळे एकमेकाचे नातेवाईक होते. आणि हा वाद झाल्यामुळं या सर्वांनी जाणीवपूर्वक 1 तारखेला या वादाचा निषेध, म्हणजे वढू बुद्रुक येथे झालेला जो वाद होता त्याचा निषेध म्हणून या ग्रामपंचायतीचं कामकाज 1 तारखेला बंद ठेवलं आणि गाव बंद ठेवलं. गाव बंद ठेवण्याचे आदेश काढले आणि नियोजनबद्ध असं दंगलीचं प्लॅनिंग केलं. म्हणजे 1 तारखेला जी लोक आली होती त्यांच्या अंगावरती घरावरून दगडफेक केली, दगड मारली, काट्या मारल्या आणि त्याच्यामुळंच दंगल पेटली. म्हणजे वढू बुद्रुक पासून ते भीमा कोरेगाव पर्यंत दंगल पेटली. या दंगलीमध्ये एक जणाचा घरावरून पडून मृत्यू झाला. त्यानंतर थोड्या मारहाण्या माऱ्या झाल्या, मारहाण झाली. या ठिकाणचे जे पोलीस अधीक्षक होते, म्हणजे पुणे ग्रामीणच्या हद्दीत होतं ते त्या काळात, पुणे ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक होते सुजय हक यांनी मात्र या घटनेकडं म्हणजे गांभीर्यानं पाहिलं नाही. म्हणजे सुरुवातीला जे वढू बुद्रुकला वाद झाला होता त्या वादाकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. पोलीस निरीक्षक जे या ठिकाणी होते त्यांनी देखील गांभीर्यानं पाहिलं नाही आणि हे दंगलीचं स्वरूप, दंगल होईल असं पोलीस प्रशासनाला देखील माहिती होतं, परंतु जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि या ठिकाणी दंगल पेटली. आणि दंगल झाल्यानंतर मात्र हा कालवा देशभर गेला आणि देशातल्या सगळ्या लोकांना कळालं की बाबा महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यामध्ये वढू बुद्रुक आणि भीमा कोरेगाव म्हणून गाव आहे आणि या ठिकाणी शूरवीर 500 महार सैनिक होते आणि त्यांनी 28,000 पेशव्याच्या सैनिकांना मारलं असा लोकांमध्ये म्हणजे देशभर हे पसरलं. आणि सध्या या ठिकाणी करोडोच्या संख्येनं लोक यायला लागले. म्हणजे पूर्वी थोड्याफार प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रातलीच लोक येत होती, लाखोनी यायची, परंतु आता करोडोवरती ही संख्या पोहोचलेली आहे. या दंगलीमध्ये त्यानंतर मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे यांच्यावरती सगळ्याच विरोधी पक्षांनी आरोप केले, विरोधीतल्या नेत्यांनी आरोप केले, परंतु या दंगलीला पुन्हा एक आयोग नेमला गेला आणि त्या आयोगाचं कामकाज मात्र आता 5-6 वर्ष झाली तरी त्याच्यामध्ये काहीही झालेलं नाही. आयोगानं काही चौकशी केली नाही, फक्त जबाब नोंदवले, पुढं त्याचं काहीही झालं नाही. आणि या दंगलीमध्ये जे लोकांना अटक केली त्यांना देखील जामीन झालेले आहेत, परंतु प्रशासन आता अलर्ट झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला मात्र फार मोठा म्हणजे 5-5,500 पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आणि प्रशासनाने देखील चोख व्यवस्था करायला सुरुवात केली. त्यामुळं इथून पुढच्या काळात दलित बांधवांनी देखील आपण संयमाची भूमिका घेतली पाहिजे, संयमाने आपण वागलो पाहिजे. 1 जानेवारीला आपण मुलं, बायको, घरातले सगळे सदस्य घेऊन येत असतो, तर अशा वेळेस वादविवाद होऊ नये याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं देखील गरजेचं आहे. आणि परंतु या दंगलीला 7 वर्ष पूर्ण झाली आणि या दंगलीतून दलित समाज बरचसं काही शिकला असं एकंदरीत दिसून आलं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.